उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार गजानन कीर्तीकर अर्ज दाखल करताना त्यांनी शक्तिप्रदर्शन केलं. यावेळेस शिवसेनेच्या आमदार आणि नगरसेवकांबरोबर आरपीआय आणि भाजपचे आमदार, नगरसेवक, मंत्री देखील उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल करताना गजानन कीर्तीकर यांनी संजय निरुपम यांचे आरोप धादांत खोटे असल्याचं स्पष्टीकरण दिलं.
उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार गजानन कीर्तीकर महायुतीच्या सर्व नेत्यांबरोबर आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात आहेत. भाजप असून दे, आरपी असून दे किंवा भाजप इतर घटक पक्ष असून दे, यांच्या नेत्यांबरोबर जात आहेत. भाऊ, चॅलेंज आहे असं बोललं जातं. निरुपम म्हणतात की गजानन कीर्तीकर दिसत नाहीयेत.
त्याला सवय आहे नौटंकी करना, ये संजय निरुपम का धर्म है. संजय निरुपम हमारे लिए नया नहीं है, तो तसाच वागतो. आणि आता संजय निरुपम कुठे होते पाच वर्ष? मी तर खासदार होतो, काम केलं, सेहेचाळीस कोटी रुपये खर्च केले, एक हजार प्रश्न विचारले, अठ्ठ्याऐंशी डिबेटमध्ये भाग घेतला, मी आठ अशासकीय विधेयके मांडले. हे होते कुठे? त्यांनी फक्त जवानाच्या बद्दल प्रश्न उठा उठवायचे एवढंच काम केलं. मी जनतेमध्ये फिरत होतो, माझ्या कार्यालयामध्ये दिवसाला दीडशे दोनशे लोक भेटत होते. मी समाधानी आहे, मी जनतेपर्यंत पोहोचलेलो आहे आणि जनता मला आशीर्वाद देईल.
त्यांचा एक प्रश्न आहे की मुद्दे काय नेमके उत्तर पश्चिम मध्ये मांडले गेले, उत्तर पश्चिमच्या जनतेचे प्रश्न सुटले नाहीयेत.
उत्तम पश्चिमचे प्रश्न जे आहेत ते रेल्वेचा मोठा आहे, वर्सोवा जेट्टीमधील त्या ठिकाणी गाळ उपसण्याचा मोठा प्रश्न आहे, पोस्ट ऑफिस लोखंडवाल्याचं, मोतीलाल नगरचं ते करण्याचं काम आहे, ते सगळे मी केलेले आहे.
यावेळेला असं दिसतंय की संजय निरुपम बरोबर राज ठाकरे आलेले आहेत. कसं ही युती वेगळ्या पद्धतीची दिसते, Congress आणि मनसेची युती.
आता ते राज ठाकरेंना विचारा, त्यांना शोभतं की नाही कळत नाही. प्रत्येक वेळेला रंग बदलतात. हे रंग बदलणारे राज ठाकरेबद्दल मी काय बोलू?
महायुतीतली ही ताकद कशा पद्धतीची आपण पाहू शकता. महायुतीमधले नेते गजानन कीर्तीकर हे भाजपचेच उमेदवार आहेत अशा पद्धतीचं भाजपचे नेते सांगतायत. त्यामुळे महायुतीमधला जो आता मक्तेदारीचा आणि वाद होता तो संपुष्टात आला अशा पद्धतीचा सांगण्याचा प्रयत्न युतीचे दोन्ही नेते प्रयत्न करतायत. Video journalist Arvind Hemant Birje, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.